नवी मुंबई विमानतळाच्या नामांतरणासाठी जे आंदोलन केलं तसेच आंदोलन पुन्हा एकदा उभं करावं लागेल असे सांगितले. पालिकेच्या निवडणुकी लागल्या तरी 27 गावे बाहेर पडू शकत नाही, यासाठी तयारी करा आणि सत्ताधारी लोकांबरोबर संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरा असे आवाहन केले. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी मला 2019ला विधानसभा निवडणुकीत संघर्ष समितीने पाठिंबा दिला. मी आमदार असताना 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका तयार करण्यासाठी पाठपुरावा केला. सर्वांची हरकत असतानाच आयुक्तांनी एका ओळीचा ठराव केला आणि 27 गाव वेगळी केली. याचा धनी कोण असा सवाल केला. 27 गावातील निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असेल तर मनसे या ठिकाणी एकही उमेदवार देणार नाही. आमचा पाठिंबा असेल. आता उग्र आंदोलन करावाच लागेल. सत्ताधारी लोकांना गावबंदी केल्याशिवाय काहीच होणार नाही. याच्या PHA 4 flat आहे, वेळ आल्यावर मी बाहेर काढेल. आत्ताचे आमदार काही करत नाही कारण त्यांच्या हातात काही नाही. नाव न घेता शिंदे गट आणि आमदार राजेश मोरेवर टीका केली. समाज म्हणून आपण एकत्र आलो नाही तर हे भैया लोक आमदार होतील, मात्र खासदार आपण होऊ देणार नाही, तो आपणच ठरवू असा टोला लगावला. अनधिकृत बांधकाम मी मानत नाही. आम्ही भूमिपुत्रात आमच्या जागेवर आम्ही बांधकाम करणार. पलावा पुलाचे नाव तिथल्या 3 गावाचे नाव मिळवून द्या अशी मागणी केली.
जो हा विषय होता 27 गावांची वेगळी नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा, तो विषय अर्धा मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना 27 गावांची वेगळी नगरपालिका बनवा, सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि 18 गावं बाहेर काढली, 9 गावं तशीच भिजत KDMCत ठेवली आणि तो प्रकरण गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते, हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली. संघर्ष 27 गावांची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले. त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही होतकरू मुलांनी इथे एकत्र येऊन एक नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचा प्रयत्न केला.
तर संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितले की कोणत्याही परिस्थितीत KDMCतून बाहेर पडायचे. तुम्ही 43 वर्ष हा लढा लढताय, या मागणीसाठी 43 वर्ष सातत्याने लढतोय, त्याबद्दल लढ्यात सहभागी असलेल्यांचे अभिनंदन. माझ्यावर जबाबदारी आल्यानंतर मी संस्था नोंदणी केली. कोणत्याही पक्षाचा नेता असू देत, जे आपलं काम करतील त्यांचे धन्यवाद मानायचे. मुख्यमंत्री सागर बंगल्यावर बैठक लावली होती. चर्चा करताना काही राजकीय असल्याचे जाणवले नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितले एक सामाजिक कार्यक्रम लावा, ज्या ठिकाणी मी स्वतः येईल, तुम्ही मागणी करा, मी होकार देईन. आजची सभा झाल्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री यांचा वेळ घेईन. जिथे भक्ती आणि शक्ती एक होते तिथे इतिहास घडतो. प्रत्येक ठिकाणी समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. एक मोर्चा मंत्रालयावर कमीत कमी 3 ते 4 लाख लोकांचा गेला पाहिजे. त्या दिवशी तुम्हाला तुमच्या समस्या विचारतील.
27 गावांचा विषय एक वर्षात सुटलाच पाहिजे. माझ्या डिक्शनरीत अशक्य हा शब्द नाही. व्यासपीठावर सगळ्यांना एकत्र बघितलं तेव्हा अशक्य हा शब्दच नाही. 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका होणारच. सुप्रीम कोर्टाने निर्णय देईपर्यंत निवडणुका स्थगित करण्यात याव्यात अशी मागणी करणार असल्याचे सांगितले.
नाही, या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली 42 वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल, या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता. आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांची चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
Bureau report, Janshakti, Dombivli.